नमस्कार, ignite academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. 2025मध्ये येणाऱ्या तलाठी भरतीच्या दृष्टीनं ignite academy च्या आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती आपण एक तलाठी भरतीसाठीची सिरीज चालू केलेली आहे. या सिरीजमध्ये आपण तलाठी भरतीबाबतची सर्व माहिती जाणून घेत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासक्रम समजून घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना आपल्यासाठी. येणाऱ्या तलाठी भरतीसाठी ignite academy च्या माध्यमातून ही एक रेकॉर्डेड बॅच आपण उपलब्ध करून दिलेली आहे. मागच्या तलाठी भरतीमध्ये हजारो विद्यार्थ्यांना या बॅचचा फायदा झाला आहे. येणाऱ्या भरतीमध्ये तुम्हाला देखील खूप चांगला फायदा होईल. या बॅचमध्ये ignite academy चे सर्व अनुभवी शिक्षक आहेत ज्यांनी शिकवलं आहे. स्ट्रिक्टली न्यू पॅटर्ननुसार शिकवणी आहे. PDF स्वरूपात नोट्स आहेत, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, 200पेक्षा जास्त टेस्ट सिरीज आहेत आणि TCS पॅटर्नवरती आधारित PYQ सेशनसुद्धा या बॅचमध्ये आहे. ignite academy चे ॲप डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. आता जाऊया आपल्या आजच्या मुख्य विषयावरती, तो म्हणजे सिलेबस. आता तलाठी परीक्षा तुम्हाला द्यायची आहे. आत्तापासून तुम्हाला त्यासाठी तयारी करावी लागेल. जाहिरात यायला अजून किमान 5-6 महिने वेळ आहे, पण त्याच्या आधी तयारी चांगली असेल तर तुमचं नक्की सिलेक्शन होईल, कारण तलाठी पदासाठी भरपूर मुलं प्रयत्न करत असतात आणि हाच शांततेचा काळ आहे की ज्यामध्ये आपण अभ्यास केला पाहिजे. परीक्षा आल्यानंतर किंवा फॉर्म सुटल्यानंतर आपल्याला रिव्हिजन करायची असते, आता अभ्यास करायचा आहे. तर अभ्यासाची दिशा आपली योग्य असली पाहिजे, यासाठीच ही सिरीज आहे आणि या सिरीजचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल याची मला खात्री आहे. आता परीक्षा आपली कशी असणार आहे तलाठी पदासाठीची, तर या परीक्षेला 100 प्रश्न असणार आहेत, 200 मार्क आहेत आणि पेपर सोडवायला तुम्हाला 2 तासाचा कालावधी मिळतो, हे लक्षात घ्या. मग आता 100 प्रश्नांचं वर्गीकरण 4 प्रकारे केलं जातं. पहिल्या प्रकारामध्ये मराठी व्याकरण आहे, त्याचे 25 प्रश्न असतात. त्यानंतर इंग्रजी व्याकरणाचे 25 प्रश्न असतात, गणित बुद्धिमापन चाचणीचे 25 प्रश्न असतात आणि सामान्य अध्यायांचे तुम्हाला 25 प्रश्न असतात. अशा पद्धतीने 100 प्रश्न 200 मार्कांसाठी आहे. पेपर सोडवायला तुम्हाला 2 तासाचा कालावधी मिळणार आहे आणि या ठिकाणी कुठल्याही प्रकारे Negative Marking सिस्टीम लागू नाही, हे लक्षात घ्या. आता येणाऱ्या परीक्षेमध्ये Negative Marking सिस्टीम असेल का नाही याबाबत आपण आत्ताच नाही बोलू शकत, पण मागच्या सगळ्या तलाठी परीक्षांना Negative Marking सिस्टीम नव्हती, हे लक्षात घ्या. मग आता नेमकं मराठीमध्ये काय आहे, नेमकं इंग्रजीमध्ये काय आहे, मॅथ रिझनिंगमध्ये काय आहे, GK GS मध्ये काय आहे, याचा आता आपण थोडक्यात चर्चा करूया. आता मराठीमध्ये काय विचारलं जातं, तर मराठीमध्ये कर्ता, कर्म, क्रियापद ओळखा, वाक्याचे प्रकार ओळखा, वाक्य रूपांतरण, वाक्य पृथक्करण, समास, समानार्थी विरुद्धार्थी शब्द, वाक्यप्रचार व म्हणी, त्यानंतर वर्णमाला, संधी, क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयनवी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय, यासोबतच लेखक व त्यांची टोपण नावे हे पण विचारतात, लक्षात घ्या.
किंवा TCS बऱ्याचदा पुस्तकांची नावं आणि त्यांचे लेखक सुद्धा विचारले जातात, हेही लक्षात घ्या. पुस्तकांची नावे आणि लेखक. आता हे झालं मराठी व्याकरणामध्ये. मग इंग्लिशमध्ये काय विचारलं जातं? तर इंग्लिशमध्ये ऍक्टिव्ह अँड पॅसिव्ह व्हॉइस विचारलं जातं. त्यानंतर डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच विचारलं जातं. पंक्च्युएशन आहे, क्वेश्चन टॅग आहे, सिनॉनिम्स अँड अँथोनिम्स आहेत, इडियम्स अँड फ्रेजेस आहेत, क्वेश्चन ऑन पॅसेज आहेत, पॅराजम्पल आहे आणि फाइंड the error आहे. लक्षात घ्या, अशा पद्धतीनं इंग्रजीमध्ये प्रश्न विचारले जातात. त्यानंतर गणित आणि बुद्धिमापन चाचणी. तर गणित आणि बुद्धिमापन चाचणी यामध्ये बेसिक प्रश्न असतात. कुठलाही सर्वसाधारण विद्यार्थी पेपर सोडवू शकतो, मॅथ रिझनिंग सोडवू शकतो, अशा पद्धतीचेच प्रश्न असतात. मग यामध्ये गणिताच्या प्राथमिक क्रिया अर्थात त्यामध्ये गुणाकार, भागाकार, वजाबाकी, संख्यावाचक क्रम, त्याचबरोबर श्रेणी संख्या मालिकेतील समसंबंध, विसंगत संख्या ओळखणे, आकृत्यांमधील संख्या ओळखणे, सांकेतिक शब्दरचना ज्याला आपण कोडिंग डिकोडिंग म्हणतो, त्यानंतर दिशा, घड्याळ, वेळ व कालमापन, रिलेशनशिप अर्थात नातेसंबंध, सिटिंग अरेंजमेंट म्हणजेच बैठक व्यवस्था आणि संख्या मालिका व अक्षर मालिका या टॉपिक वरती प्रश्न हे मॅथ आणि रिझनिंग याचे असतात. आता पुढे आहे GK GS चा भाग, अर्थात ज्याला आपण सामान्य अध्ययन असं म्हणतो. मग या सामान्य अध्ययनामध्ये काय विचारलं जातं? तर भूगोलामध्ये, आता सामान्य अध्ययनामध्ये काय असतं? तर सामान्य अध्ययन म्हणजे अर्थात इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, सामान्य विज्ञान, चालू घडामोडी प्रामुख्याने या विषयांचा समावेश यामध्ये असतो. तर मग भूगोलामध्ये जगाचा भूगोल, भारताचा भूगोल, महाराष्ट्राचा भूगोल, इतिहासामध्ये भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास विचारला जातो. त्याच पद्धतीने नागरिकशास्त्रामध्ये भारतीय राज्यघटना व पंचायत राज यावरती प्रश्न असतात. त्यानंतर सामान्य विज्ञानामध्ये भौतिकशास्त्र आहे, रसायनशास्त्र आहे, जीवशास्त्र आहे आणि आरोग्यशास्त्र आहे, यावरती प्रश्न विचारले जातात. चालू घडामोडीच्या संदर्भात बोलायचं झालं तर राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय लेवलच्या चालू घडामोडी. आता चालू घडामोडी म्हटलं तर परीक्षेच्या अगोदरच्या 6 महिन्याच्या घटना प्रामुख्याने विचारल्या जातात. तेव्हा जेव्हा आपली परीक्षा आहे त्याच्या आधीच किमान 6 महिन्याचं चालू घडामोडी आपलं खूप चांगलं असणं गरजेचं आहे. तेव्हा आतापासून तुम्ही चालू घडामोडीची तयारी देखील करणं गरजेचं आहे. पण प्रामुख्यानं परीक्षेच्या अगोदर 6 महिन्याच्या घडामोडींवरती जास्त फोकस असतो, हे लक्षात घ्या. आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासक्रम जाणून घेतलाय. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण अर्थात बुक लिस्ट जाणून घेणार आहोत की मग मराठीसाठी काय वाचलं पाहिजे, इंग्लिशसाठी काय वाचलं पाहिजे.
सामान्य अध्ययनासाठी काय वाचलं पाहिजे आणि जे की मॅथ रिजनिंगसाठी काय वाचलं पाहिजे, या अनुषंगानं बुक लिस्ट आपण जाणून घेऊया. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सिलेबस समजून घ्यायचा होता, तो सिलेबस आपण समजून घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी पुन्हा एकदा सांगतो, येणाऱ्या तलाठी भरतीच्या अनुषंगानं ignite academy च्या माध्यमातून ही एक रेकॉर्डेड बॅच उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. मागच्या तलाठी भरतीमध्ये आपले हजारो विद्यार्थी सिलेक्ट झालेत, हीच बॅच त्यांनी केली होती. या बॅचचा फायदा तुम्हालाही होईल. अनुभवी शिक्षक वृंद आहे, स्ट्रिक्टली न्यू पॅटर्ननुसार शिकवणी आहे, PDF स्वरूपात नोट्स आहेत, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, 250 पेक्षा जास्त टेस्ट सिरीज आहेत आणि TCS पॅटर्ननुसार PYQ session सुद्धा उपलब्ध आहे. ignite academy चं ॲप डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी 8888256117 या नंबरवर संपर्क करा आणि अशाच प्रकारे तलाठीची ही सिरीज पुढे कंटिन्यू पाहण्यासाठी आणि त्यासोबतच इतर सर्व सरळ सेवा परीक्षांचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आत्ताच ignite academy चे हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.